एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. बाळासाहेबांच्या मृतदेहाचा दोन दिवस छळ केला गेला. उद्धव ठाकरे आणि माझी नार्को टेस्ट करा, रामदास कदमांचं खुलं आव्हान. बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्यानंतर दोन दिवस त्यांचा मृतदेह तसाच ठेवला होता. तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. हे ठसे नेमके कशासाठी घेण्यात आले होते असा शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी आरोप केला. शिवसेना शिंदे गटाचा काल दसरा मेळावा झाला. त्याचवेळी रामदास कदम यांनी बाळासाहेबांच्या मृतदेहाबाबत खळबळजनक दावा केलाय. या दाव्यानंतर आज रामदास कदम यांनी पुन्हा एकदा माध्यमांशी संवाद साधत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पुरतं आव्हान दिलं आहे. उद्धव ठाकरे कपटी आहेत, मी जे बोललो त्यावर उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण करावं. अंबादास दानवे काय मला शिकवणार शिवसेना, मी त्यांना निवडून आणले. बाळासाहेबांच्या मृतदेहाचा दोन दिवस छळ केला गेला. मी खोटं बोलतोय तर माझे आणि उद्धव ठाकरे यांची नार्को टेस्ट करा, असं आव्हान देखील रामदास कदम यांनी दिलं आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या हातांच्या ठशांचा उपयोग कशासाठी झाला याबाबत उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं असे रामदास कदम यांनी म्हटलंय. बाळासाहेब ठाकरे आजारी होते तेव्हा कोणालाही जवळ जाऊ देत नव्हते. बाळासाहेब गेल्याचं मला डिक्लेअर करायला सांगितलं. मी त्यांना उद्धव ठाकरेंना बोललो, बाळासाहेब त्यांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, हे दैवत आहे. तेव्हा उद्धव ठाकरे मला म्हणाले की मी हाताचे ठसे घेऊन ठेवलेत. हे माझं आणि उद्धव ठाकरे यांच्यातलं संभाषण होतं. मी काल ठरवून नाही बोललो, ओघाओघाने बोललो असं रामदास कदम यांनी म्हटलंय. पन्नास वर्ष मातोश्री जाणणारा माणूस असा का बोलतो याचा विचार करतो असंही रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी यावर माझ्यासमोर हिंमत असेल तर ते नाही सांगावं, असं घडलं नाही, ते उद्धवजींनी सांगावं, मग मी त्यांना उत्तर देईन. उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून साप फोडायचा आपण. आता ती घाटगे म्हणून त्यावर्षी माझ्याकडे आली होती उपनेता शिवसेनेची, तिने मला सांगितलं रामदास भाई मला उद्धवजींनी इतका टॉर्चर केला की तुम्ही रामदासांमध्ये बोला, तुम्ही रामदासांमध्ये बोला. ती म्हटली मी काय बोलतो, ज्येष्ठ नेते आहेत म्हणे, मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजींनी. उद्धवजी दिसतात तसं नाहीये, उद्धवजी कपटी आहेत. आणि मी सांगतो, दोन दिवस शिवसेना प्रमुखांचा बॉडीचा छळ उद्धवजींनी केला हे पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय, खूप जबाबदारीने बोलतोय. होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नार्को होऊन जाऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला सांगतोय, मी कधी खोटं बोललो नाही, कधीच खोटं बोललो नाही.
मी उद्धवजीला ज्यावेळेला विचारलं मातोश्रीमध्ये की उद्धवजी, शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहे, मी बोललो होतो. तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई, त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवले तुम्ही, त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवले, ते आमच्या दोघांमधलं आहे डायरेक्ट उद्धवजीने मी. मग उद्धवजी, मी माझा तुम्हाला सवाल आहे, त्या हाताच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला एकदा सांगा. महाराष्ट्र जनतेला कळू दे, ते समजू दे, ते वास्तव आहे. हे काय ते खरे बिरे नुसते संदीप देवी चिल्लू पिल्लू यांची ऐकत आहे का, ऐका कुवत आहे का, अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? हिंमत असेल उद्धवजीने डायरेक्ट बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाऊ दे नाकोटस दोघांची, माहीत आहे का त्यासाठी. अरे दोन दिवस तर कोणाला भोवती पाठवत पण नव्हते. दोन दिवस मातोश्रीमध्ये भोवती कोणालाही पाठवत नव्हते, कोणाला एंट्री नव्हती. आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो की शिवसेना प्रमुखांसारखा माणूस ज्यावेळेला आजारी असतो त्यावेळेला डॉक्टर डिक्लेअर होतात, पण डेथ झाली या ठिकाणी मला मला डिक्लेअर करायला लावलं, मला मी गेलो लोकांसमोर, मी गेलो. यांना माहिती आहे काय खरे फिरे सगळ्यांना काय अतिशय जबाबदारीने बोलतोय मी. आणि मी मर्द माणूस आहे हो, मी असा गांडू नाही आहे, घाबरणार नाही मी. एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही, ही गोष्ट मान्य आहे मला, ही गोष्ट मला शंभर टक्के मान्य आहे. पण काल ओघा ओघामध्ये ती बोलून गेलो, मी ठेवून नाही बोललो काल, भाषणाच्या ओघा ओघामध्ये मी ते काल बोलून गेलो. तर उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे हे महाराष्ट्र जनतेला कळू देत. वाघाचा जो कातळाचा मुखवटा त्यांनी घातलाय ना, तो वाघ नाही आहे, हे लांडगा आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत. आणि म्हणून काल मी ओघा ओघाने बोलून गेलो काल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.